नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील उद्याच्या भाऊच्या धक्क्याचा प्रोमो समोर आला असून या प्रोमोमध्ये आर्या जाधवने ज्या पद्धतीने काल निकी तांबोळीच्या कानाखाली मारली होती, तर याचा कुठेतरी निषेध करत रितेश दादा आर्याला मोठी शिक्षा सुनावणार आहेत. आता बघू उद्या रितेश दादा आर्याला कोणती शिक्षा सुनावतात. परंतु ज्या पद्धतीने आज रितेश दादा आर्याला सांगत होती की तू जे हे काही केलंस ते हेतुपूर्वक केलेलं आहेस, त्यामुळे याला माझ्या इथे थारा नाही, हे निंदनीय आहे आणि बिग बॉसला सांगून तुझ्यावरती मोठी कार्यवाही करणार. आता आर्या जाधवला नेमकी काय शिक्षा होते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण ज्या पद्धतीने आर्याने जो काही निकी तांबोळीच्या कानाखाली धूर काढला, तर अक्षरशः अख्खा महाराष्ट्र म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्के लोक तरी आर्या जाधवचं समर्थन करताना दिसत होते. मात्र इथे आहे ना भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा हे आर्यालाच खडे बोल सुनावताना दिसत आहेत. आता कोण योग्य कोण अयोग्य हे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. पण ज्या पद्धतीने आजच्या दिवसाची जी काही सुरुवात झाली, इथे बघा आर्या जाधवने निकी तांबोळीच्या अक्षरशः कानाखाली मारली. त्याचं कारण बघा, ज्या पद्धतीने निकी इकडून तिकडे इकडून तिकडे जे काही फिरत होती, तर आर्या जाधव कुठेतरी तो बाथरूमचा डोर लावण्याचा तिने प्रयत्न केला आणि निकी ढकलायला आली. त्यानंतर अरबाज सुद्धा आला आणि या ढकलण्याच्या नादामध्ये आर्याने सणकवून लावली तिच्या. पण इथे बिग बॉस हे सुद्धा सांगत होते की अगोदर ढकलाढकली निकीने केली आणि नंतर मग आर्याने जे काही करायचं ते केलं. पण तुम्ही बघितलं असेल तर आर्याच्या ना इथे थोडंसं ग्रीन ग्रीन झालं होतं, म्हणजे कदाचित तो डोर लागला की काय माहिती नाही. पण काय माहिती आहे का, आर्याचा जो काही तेव्हाचा ॲटिट्यूड होता किंवा अजिबात मला गिल्ट नाही त्या गोष्टीचा, तर कदाचित हेच रितेश दादा असेल, बिग बॉस असेल किंवा मग मेकर्स असेल, यांनी हेच डोळ्यासमोर ठेवून आर्याला टार्गेट केलं असं माझं वैयक्तिक मत आहे. याच्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आर्या ज्या पद्धतीने त्या स्टोनमध्ये होती की मी जे काही केलं ते योग्यच केलं आणि त्यानंतर जो काही आर्याचा पूर्ण ॲटिट्यूड होता ते सगळं केल्यानंतर बरेच जण तिला समजवत होते, पण आर्या काय समजत नव्हती. तर कदाचित हेच रितेश दादा आणि बिग बॉसला पटलं नसेल आणि इथे या हिंसेचं जे जे कोणी समर्थन करत होते किंवा हसत होते यांना सुद्धा बिग बॉस मोठ्या प्रमाणात बोलताना दिसत होते. पण मला ना एक इथे हे झालं की यार छान असा कॅप्टन्सी टास्क सुरू होता आणि जवळजवळ डीपी दादा जसं सांगत होता ना की मी सत्तर ते ऐंशी टक्के कॅप्टन झालोच होतो, पण अक्षरशः इथे माती खाल्ली आणि कॅप्टन्सी गेली. खरंच योग्य होतं हे की डीपी दादाकडे जवळजवळ चान्स होताच. जर अरबाजने तो हिरा उचलला नसताना तर डीपी दादा शंभर अँड एक टक्का हा कॅप्टन झाला असतात, पण आता बॅड लक डीपी दा बॅड लक डीपी दादा. मला ना एक वैभवचं आजचं जे काही वागणं आहे ना ते पटलं नाही. आता आर्या जाधव बोलते की मी जे काही केलं ते योग्यच केलं. त्यानंतर वैभव तिला किती बोलत होता की तू गिल्ट नाही तुला, तू असंच कर तसंच कर. अरे तुझा काय एवढा संबंध, तू काय एवढा तिला बोलतो, तुझा काहीच एवढा अधिकार नाही. आता हे सगळं निकीला झालं, निकीने जे काही केलं ते केलं, ठीक आहे, एक सदस्य म्हणून तू बोलू शकतो, पण एवढं नको ना बोलू तू. बाकीचे कोणी बोलत नाही. काय होतं माहिती आहे, आगीत तेल ओतल्यासारखं इथे झालं. आता याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. की बिग बॉसला एक खरंच रिक्वेस्ट आहे. बिग बॉस ज्या पद्धतीने सांगत होते ना की आर्या तू हेतू साध्य करत तिला कानाखाली मारलीस, आणि हे आर्याने एक तिचा तो हेतूच होता की मला हिला तिची जागा दाखवायचीच आहे, आणि त्या पद्धतीने आर्याने मारलं. आता बिग बॉस दहा वेळा सांगत होते की आम्ही फुटेज चेक केलं, फुटेज चेक केलं, पण बिग बॉस तुम्हाला एक विनंती आहे, तो फुटेज आहे ना आम्हाला पण दाखवा. म्हणजे तुम्ही आम्हाला अंधारात ठेवल्यासारखं झालंय. तुम्ही सांगता मारलं, त्यानंतर रितेश दादा पण आता मोठी कार्यवाही करणार आहेत, पण आम्हाला दाखवा तरी नेमकं काय झालंय ते. क्या पब्लिक क्या बोलते याच्यावरती हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आज ना पॅडी दादा ज्या पद्धतीने सांगत होता ना की निकी असेल किंवा मग तो अरबाज असेल, आज अक्षरशः हेल्पलेस झाले होते, हताश झाले होते. त्या ज्या निकीच्या चेहऱ्यावरचा अख्खा रंग म्हणजे जे काही ती पावडर लाली सगळी लावते ना ती सगळी अशी पडली होती, म्हणजे खरंच हेल्पलेस झाले होते. म्हणजे त्याने पूर्ण खेळामध्ये आपल्या नांग्या टाकल्या होत्या. जेव्हा हा टास्क अनाऊन्स झाला अशा अशा पद्धतीने टास्क आहे, आणि जेव्हा निकी, अरबाज आणि तो वैभ्या हे तिघच एकटे पडले आणि बाकी सगळं घर एकटं झालं ना या टास्कमध्ये, तेव्हाच अक्षरशः या तिघांनी नांग्या टाकल्या होत्या, विशेष करून निकीने. निकीला माहिती आहे आपण हा टास्क जिंकू शकत नाही आणि मी कॅप्टन पण होऊ शकत नाही, मग तिने काय केलं, तोंड वाजवायला सुरुवात केली. असं पण आपल्याला ते घेताच येणार नाहीये. आणि अक्षरशः हताश झाले होते तिघं पण, विशेष करून तो अरबाज आणि निकी. पण ज्या पद्धतीने हा कॅप्टन्सी टास्क रद्द होतोय असं सांगितल्यानंतर अरबाज टाळ्या वाजवायला लागला आणि अशा पद्धतीने करायला लागला, म्हणजे सोने पे सुहागा झालं त्याला की यार खरंच झालं. आणि निकीला पण ज्या पद्धतीने जो काही आनंद आनंद माझ्या गगनात मावेना, म्हणजे माझ्या कानाखाली मारले हे दुःख आहेच, पण ज्या पद्धतीने कॅप्टन्सी टास्क आज झाला नाही, कॅप्टन कोणीच होणार नाही आणि मी मजा करायला मोकळी, मी अजिबात कामं करणार नाही. आणि निकी आज सांगताना दिसत होती की हा फक्त आठवडा जाऊ दे, पुढच्या आठवड्यात मी माझ्या मूळ रूपात येणार आणि अजिबात कामच करणार नाही, आणि पुढच्या वेळी पुन्हा भाऊच्या धक्क्यावर शिक्षा घेणार आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात मी काम करणार, पण मधला जो काही पुढचा आठवडा आहे त्याच्यामध्ये मी अजिबात काम करणार नाही. निकीने जे काही सांगितलं ना ते सत्य होणार आहे आणि हे सत्यच राहणार आहे. त्यानंतर निकी आणि जान्हवीचं जे काही भांडण होतं ना ते तर मला वाटतं उगाचच या लोकांनी असं ओढून ताणून हे भांडण काढलं. इथे जान्हवी ज्या पद्धतीने निकीला सांगत होती ना, तू घाणेरडी आहेस, त्यानंतर मराठी जनता तुला ओळखत नाही म्हणून तू इथे ओळख दाखवण्यासाठी येते, अक्षरशः तू घाण आहेस. आणि ज्या पद्धतीने जान्हवी खूप शिव्या घालत होती यार, बरेचसे शब्द म्यूट केले जात होते. तर यार बस करा यार तुम्ही, एकतर फॅमिली शो आहे आणि अशा प्रकारचे जे काही तुम्ही शिव्या घालता, त्यानंतर हा चिखल आहे, चिखलात तुम्ही दगड मारता आणि बरंच बरंच काय. त्यानंतर इथे जान्हवी सांगताना दिसत होती की मी आज बिग बॉसच्या घरातील सगळ्यात खुश आहे. म्हणजे ते डायरेक्ट सांगू शकत नाही की तुझ्या जो काही कानाखाली मारलाय, जो काही आवाज काढलाय ना, त्याच्याने मी खरंच खुश आहे. पण ते अशी इनडायरेक्टली असा वळसा घालून बोलत होती की मी बिग बॉसच्या घरातील आज सगळ्यात खुश आहे, माझ्यासारखी खुश कोणीच नाही. आता याला सुद्धा उत्तराला प्रत्युत्तर देताना निकी तांबोळी दिसत होती. तर हे जे काही होतं ना, हे उगाचच फुटेजसाठी होतं असं माझं मत आहे. आणि इथे जान्हवी किल्लेकर आर्याला सांगताना दिसत होती की मी आता तुझा जो काही बदला आहे तो घेणार, आणि जान्हवी तो बदला घेताना दिसत होती. इथे मित्रांनो आहे ना, थोडासा डीपी दादा चेंज होताना दिसतोय. अभिजीत दादा आणि अंकिताची जी काही जवळीक आहे ना, त्यांची जी काही मैत्री आहे ना, ती कुठेतरी डीपी दादाला खटकताना दिसते. आणि हे आज प्रत्यक्षपणे जाणवलं. वैभवला घेऊन तो सांगत होता की आज जे काही एकमेकांना हे वेळ देत आहेत, बोलतायत, बसतायत, स्ट्रॅटेजी प्लॅन करतायत, तर हे मला आता आवडत नाही आहे. खरं तर अंकिताने माझ्याबरोबर जास्त वेळ स्पेंड करायला हवा होता. आता फर्स्ट प्रायोरिटी अंकिता ही अभिजितला देते, तर हे कुठेतरी आता डीपी दादाला खटकायला लागलं आहे. आता तुझं जे काही खटकणं आहे ते थोडं तू अंकिताशी बोल ना, उगाच त्या दुसऱ्या टीमच्या लोकांशी का बोलतोस? तर मला वाटतं ना की हे अभिजितला कदाचित किंवा काय तिचं नाव अंकिताला कदाचित हे हा फुटेज भाऊच्या चक्रव्यूह रूममध्ये दाखवला जाऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला, दाखवायला पाहिजे का हा डीपी दादाचा चक्रव्यूह फुटेज? हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो आज जो काही म्युच्युअल फंड सही आहे, हा जो काही कॉईनचा जो काही टास्क होता, आता याच्यामध्ये बिग बॉस सांगतात की सगळ्यात जास्त ज्याच्याकडे कॉईन्स आहेत ते इथे केक किंवा किंवा बिर्याणी किंवा मग काय होतं पिझ्झा हे लोक घेऊ शकतात. तर आता इथे सगळ्यात जास्त दीडशे पॉईंट कोणाकडे होते तर सूरजकडे. आता सूरज हे सगळं बघून सांगतो की याच्यातलं मला काहीच नको, कारण मी हे काहीच खात नाही, ज्वारीची भाकरी असेल किंवा बाजरीची भाकरी असेल तर मला द्या. काय सच्चा माणूस आहे ना सूरज, म्हणजे त्याने खरं सांगून टाकलं की मला हे काहीच आवडत नाही, मी ते कधी खात नाही, माझे फॅन्स माझ्यासमोर अक्षरशः आणून ठेवतात पण मी त्याला हातसुद्धा लावत नाही. ज्वारीची भाकरी असेल किंवा बाजरीची भाकरी असेल तर मी खुशाल खाईन. सूरज यार, तू माणूस कोण आहेस, जबरदस्त. आणि याच्यावरती ते दोघे जण अरबाज एक आणि अरबाज दोन हे सूरजला तिथे दोषी ठरवताना दिसत आहेत की सूरज हे जे काही सगळं करतोय ना हे उगाचच जाणून बुजून चांगलं दिसण्याचा प्रयत्न करतात. अरे वैभव, रितेश दादा जर भाऊच्या धक्क्यावरती खरंच सूरजची एवढी जर तारीफ करत असेल तर मग काहीतरी असेल ना, त्याच्यावर तरी विश्वास तुम्ही ठेवा. त्यानंतर कम्फर्टचा जो काही टास्क होता, इथे मला आहे ना प्याडेदादाचं जे काही सूरज आणि डीपी दादा बरोबरचे जे काही बोलणं होतं ना ते मला आवडलं. इथे निकी तांबोळीने अक्षरशः आपल्या प्रेमाचा इजहार केलेला आहे की मी अरबाज तुला लाईक करते, बिग बॉसच्या घरामध्ये पण करणार आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा करणार. आता हे यांचं नातं किती टिकतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस होता. आता उद्याच्या भाऊच्या धक्क्यावरती बघूया कोण कोणाची रितेश दादा शाळा घेऊ शकतात. पण आज ज्या पद्धतीने आर्या जाधवला रितेश दादाने टार्गेट केलं आणि तिलाच खरी खोटी सुनावताना दिसत होते, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.